इचलकरंजी शहराच्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न गंभीर बनलाय. शुद्ध आणि मुबलक पाण्यासाठी इचलकरंजी नागरिक मंचच्या वतीनं जनआंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आलाय. मंचचे अध्यक्ष अभिजित पटवा आणि उपाध्यक्ष उमेश पाटील यांनी पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. इचलकरंजी शहराला 15 वर्षांपासून तीव्र पाणी टंचाईचा सामना करावा लागतोय. पाणी योजना मंजूर होऊनही अंमलबजावणी अभावी प्रश्न प्रलंबित राहिलाय. 2020 मध्ये सुळकूड पाणी योजना मंजूर झाली. नोव्हेंबर 2022 मध्ये अमृत 2 योजनेतून निधी उपलब्ध झाला. दूधगंगा नदीकाठच्या गावकऱ्यांच्या विरोधामुळे योजना रखडली आहे. आमदार राहुल आवाडे यांनी 11 मार्च 2025 रोजी विधानसभेत लक्षवेधी उपस्थित केली होती. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बैठक घेऊन निर्णय घेण्याचं आश्वासन दिलं होतं. मात्र 5 महिने झाले तरी पाणी प्रश्न सुटलेला नाही. या पार्श्वभूमीवर इचलकरंजी नागरी मंचच्या वतीनं मुख्यमंत्री फडणवीस यांना पत्र पाठवलंय. एक महिन्यात निर्णय न झाल्यास पुन्हा जनआंदोलन छेडण्याचा इशारा दिलाय. या पत्राच्या प्रती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार, खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, माजी खासदार निवेदिता माने, माजी खासदार राजू शेट्टी, माजी मंत्री प्रकाश आवाडे, माजी आमदार सुरेश हळवणकर यांना संबंधित अधिकाऱ्यांना पाठवल्याचंही पटवाणी पाटील यांनी सांगितलं. पत्रकार परिषदेला शीतल मगदूम, सुहास पाटील, विद्यासागर चराटे, राम अडकी, अमोल ढवळे, सुप्रिया माने, मीना कासा, रुपाली माळी, राजू कोन्नूर उपस्थित होते.